चिडचिड करून जरी एखादा प्रश्न तुम्ही सोडवला तरी त्यामागे अनेक नवे प्रश्न आ वासून उभे राहिलेले असतात. चिडचिड ही माणसाची एक स्वाभाविक प्रतिक्रिया आहे, जी मानसिक तणाव, अस्वस्थता किंवा असहाय्यता यामुळे निर्माण होते. अनेकदा आपण एखाद्या समस्येवर तात्काळ तोडगा काढण्यासाठी चिडचिड करतो, तणाव व्यक्त करतो आणि थोड्या वेळासाठी समाधान मिळवतो. पण अशा पद्धतीने प्रश्न सोडवल्यावर मागे अनेक नवीन समस्या निर्माण होतात. चिडचिडीच्या भावनेमुळे संवादाची पातळी खालावते, नाती दुरावतात आणि मानसिक शांतता बिघडते. त्यामुळे तात्पुरत्या निर्णयांमुळे पुढे जाऊन मोठ्या अडचणी उभ्या राहू शकतात. मानसशास्त्रानुसार चिडचिड ही समस्या सोडवण्याचा योग्य मार्ग नाही, तर शांतपणे विचार करून निर्णय घेणे अधिक परिणामकारक ठरते. स्वतःला प्रश्न विचारणे, मन स्थिर ठेवणे, दुसऱ्याच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहणे आणि संवाद कौशल्य सुधारणे हे उपाय चिडचिडीवर नियंत्रण ठेवू शकतात. त्यामुळे क्षणिक संतापाच्या भरात घेतलेला निर्णय भविष्यातील अधिक गुंतागुंतीच्या समस्यांना जन्म देऊ शकतो, हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. धन्यवाद.